लोढाजी कहना क्या चाहते हो? कदाचित या वाक्याचा तुम्हाला संदर्भ लागला नसेल, पण मी तुम्हाला संदर्भ सांगतो. गेल्या वर्षी याच दिवशी देवेंद्र फडणवीस सरकार स्थापन झालं होतं. त्यानिमित्तानं आज देवेंद्र फडणवीस सरकारचा वर्षपूर्ती सोहळा आहे. राज्यभरात विविध कार्यक्रमांचं या निमित्तानं आयोजन केलं गेलं होतं आणि अशाच एका मुंबईतल्या कार्यक्रमात बोलताना मंगल प्रभात लोढा यांनी एक विधान केलंय. म्हणजे हा वर्षपूर्तीचा कार्यक्रम होता, त्यामुळे या कार्यक्रमामध्ये फडणवीस सरकारचं आणि स्वतःच्या सरकारचं कौतुक करणं हे स्वाभाविक होतं. पण भाजपचे मंत्री मंगल प्रभात लोढा असं काही बोलून गेले की त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. आपण पाहूयात.
महाराष्ट्रात भाजप देवाभाऊमय, इतर पक्षही कसे चालणार तेही देवाभाऊच ठरवतात. मंगल प्रभात लोढांचं खळबळजनक वक्तव्य. लोढांना नेमकं म्हणायचंय काय?
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्याला वर्ष पूर्ण झालं. त्यानिमित्तानं मंत्री मंगलप्रभात लोढा एका कार्यक्रमात फडणवीसांचं कौतुक करत होते आणि त्यावेळी बोलता बोलता लोढा म्हणाले, भाजप देवाभाऊमय तर आहेच, मात्र महाराष्ट्रातले इतर पक्ष कसे चालणार हे सुद्धा देवाभाऊच ठरवतात.
महाराष्ट्र का सबसे कम उम्र का महापौर बनता है नागपुर जैसे शहर का, और तीन तीन बार ऐसी परिस्थिति के अंदर जब दो हज़ार चौदह में माननीय देवेंद्र जी आए थे तब भाजपा कोई बहुत मजबूत स्थिति में नहीं थी, पर उसके बाद के अंदर आज ये स्थिति हो गई है कि जो किसी के बारे में नहीं कहा जा सकता वो देवा भाऊ के बारे में कहा जाता है कि भाजपा तो पूरा देवा भाऊ की है ही, पर महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियां कैसा चलती हैं वो देवा भाऊ तय करते हैं।
मंगलप्रभात लोढांना नेमकं काय म्हणायचंय हा प्रश्न चंद्रशेखर बावनकुळेंना विचारण्यात आला.
पूर्वीच मंगलप्रभात लोढा हे कॅबिनेट मंत्री, त्यांचं एक विधान आलं असं की देवेंद्र फडणवीस हे फक्त स्वतःचा पक्ष चालवत नाहीत, इतर राजकीय पक्ष सुद्धा चालवतात. खरंच आहे का असं?
मंगलप्रसाद लोढा कुठल्या उद्दिष्टाने, उद्देशाने आणि कुठला संदर्भ घेऊन बोलले हे मला माहिती नाही. मी त्यांच्याही चर्चा करेन आणि मग उत्तर देईन.
मंगलप्रभात लोढा म्हणाले, महाराष्ट्रातले इतरही राजकीय पक्ष देवाभाऊ चालवतात, हे खरं आहे का? असा प्रश्न शिंदेंच्या शिवसेनेला विचारल्यावर शिवसेना म्हणते, आम्ही एकनाथ शिंदेंच्या सल्ल्यानुसार चालतो.
याच्याकडे कसं बघता आपण?
हे प्र मंगलप्रसाद लोढांचं हे मत वैयक्तिक असू शकते, कारण आमची शिवसेना पक्ष आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्याच सांगण्याने चालतो. आमचा पक्ष कोणाच्या म्हणण्याने चालत नाही. आमच्या पक्षाचे तत्व वेगळे आहेत, आमच्या पक्षाचा अजेंडा वेगळा आहे. आम्ही हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि आम्ही जी क्रांती केली त्याच्यामुळेच आज भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये आहे.
महाराष्ट्र सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त विरोधकांनी सरकारच्या कारभारावर टीका केली आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्र आता थांबणार नाही असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला.
नाही, आमच्याही मुख्यमंत्र्यांना साठ टक्क्यापर्यंत उपलब्धी दिली.
तुम्ही माहिती घ्या. वृत्तपत्र ज्या ज्यांची सत्ता असतात त्यांना जास्त गुण देत असतात. असं आहे, तपासणीचं काम जर हेडमास्टरकडे असेल आणि हेडमास्टरचा पोरगा परीक्षेला बसला असेल तर त्याच्यातून दहा वीस टक्के गुण वाढवून दिले तर नवल वाटायचं काही कारण नाही.
नाही वाढलेले. अनेक भागातून अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं आहे त्यांना अजून न्याय नाही मिळाला आहे. महिलांवरचे अत्याचार मोठ्या संख्येने वाढलेले आहेत. हुंडा हुंडा बळी मोठ्या संख्येने वाढलेले आहेत. त्यामुळे एक वर्षात महाराष्ट्राने खरं मला विचाराल तर फार काही कमवलेलं नाही, गमावलंच जास्त आहे आणि लोकं गमावली आहेत, हे दुर्दैवी.
सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशः आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या. आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी महायुती म्हणून सत्तेत आहे. मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचीच महायुतीवर कमांड आहे हे स्पष्टच आहे. त्याचवेळी फडणवीसांचे सर्व पक्षांशी चांगले संबंध आहेत असं सांगितलं जातं. मात्र लोढा जेव्हा महाराष्ट्रातले सगळे पक्ष देवाभाऊ चालवतात असं म्हणतात, त्यावर विरोधकांचं काय म्हणणं आहे याची जास्त उत्सुकता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.